बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाल्यावरून वाहन क्रमांक एम एच झिरो तीन ए डब्ल्यू अडोतीस त्र्याण्णव या वाहनाचा चालक विनायक सखाराम राऊत, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार सीताडीपाडा, पोस्ट वारसा, तालुका साक्री, जिल्हा धुळे याने रॉयल ब्ल्यू माल्ट व्हिस्की नावाची विदेशी दारू चोरटी विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आला. यात रॉयल ब्ल्यू नावाची विदेशी दारूचे वीस बॉक्स किंमत एक लाख ब्याण्णव हजार रुपये, वॅगनर कार किंमत एक लाख पन्नास हजार रुपये असे एकूण तीन लाख बेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. तसेच सदर आरोपितास मुद्देमाल कोणाकडून घेतला याबाबत विचारपूस केली असता त्याने कळवले की सदरचा मुद्देमाल हा राकेश जाधव, राहणार पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांच्याकडून विकत घेतल्याचे सांगितले आहे. तरी वर नमूद दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक Kiran Barge, P S I Bhushan Shewale, P S I Vijay Chaure, P S I Sandeep Sansare, police constable Mahale, Suryavanshi Wagh, Pardeshi आदी समावेश होता.
निरीक्षक किरण बर्गे, पिंपळनेर पोलीस स्टेशन. अ, आगामी नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने आम्हाला अ, अवैध दारू, पत्ते, जुगार यांच्यावर अ, कारवाई करायचे आदेश होते. त्या अनुषंगाने आम्ही काल गुप्त बातमीदारामार्फत बातमी काढली की सामोडा ते वारसा ह्या रोडवर एक वॅगनार गाडी क्रमांक एम एच झिरो तीन ए डब्ल्यू अडोतीस त्र्याण्णव ही सामोड्यावरून वारसाकडे चालली आहे आणि त्याच्यामध्ये अवैध अशी दारू आहे. सदर बातमी मिळताच आम्ही स्टाफसह अ, सामोडे रोडवर असलेले प्रभात हॉटेल याच्या समोर असताना ती गाडी आम्हाला दिसली. तिथे अडवून त्या गाडीची त तपासणी केली असता त्याच्यामध्ये दारूचे बॉक्स मिळून आले. रॉयल ब्ल्यू नावाची वीस बॉक्स त्या गाडीमध्ये मिळून आले, ज्याची किंमत एक लाख ब्याण्णव हजार असून व वॅगनार याची किंमत दीड लाख असे तीन लाख बेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी ताब्यात आहे. तसेच सदर कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक सो धुळे, मान्य पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक सो धुळे व साक्री विभागाचे उपविभागीय अधिकारी, पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.